हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण या भागात हे सुंदरसा की चेन किंवा छल्ला ज्याला म्हणतो आपण, तो छल्ला करणार आहे. आपण हा पूर्ण डोहाळजेवणासाठी जो सेट करत आहे हिरवा, त्यातलाच हा भाग आहे आणि म्हणून आपण हिरवा केला आहे. दोन हिरवे शेड्स घेतले आहेत मी यासाठी आणि अतिशय सुरेख असा हा छल्ला आहे. खूपच सोपा आणि सुंदर आहे दिसायला. तर असा हा छल्ला करायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. डोहाळजेवणात बरेचदा कंबरपट्टा लावायचा जर नसेल, कंटाळा येतो असेल मुलींना किंवा मोठा वाटतो तो खूप करायला, तुम्हाला जर थोडं शॉर्टमध्ये करायचं असेल तर तुम्ही कंबरपट्ट्याऐवजी हा छल्ला केलात तरी चालतं, कारण दोन्ही करण्यात काही पॉईंट नसतो. कंबरपट्टा लावल्यावर हा छल्ला लावायला कुठे स्कोपच नसतो, त्यामुळे तुम्ही आयदर कंबरपट्टा करा किंवा हा छल्ला करा, असं करा दोनपैकी. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला. हे अगदी सोपं आहे आणि करायला आकारही खूप सुरेख आहे याचा. अशी मी त्याला एक किचन अडकवलेली आहे की जी अशी साडीत किंवा ड्रेसमध्ये खोचता येईल आतमध्ये आणि त्याला खाली किल्ल्या राहतील. तर चला पटकन पॅटर्न पाहून करायला सुरुवात करा, पण त्यापूर्वी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन करायला सुरुवात करा पॅटर्न. या छल्ल्यासाठी आपण हे दोन हिरव्या शेड्स घेतल्या आहे. खूप वेगळं दिसत आहे यात, पण हा चक्क पोपटी आणि हा हिरवा आहे. आणि सुया आपण दोन घेतल्या, वन पॉईंट सेवन फाईव्ह आणि वन एम एमची मोन मणी घालायला. तर हा एक मोठा मोती घेतला आहे आणि तीन अशा घंट्या घेतल्या आहेत छोट्या छोट्या. नंतर बारीक मोती आपण हे घेतले आहेत आणि जे आपण हिरव्या दोऱ्यामध्ये ओवून घेतले आहेत असे. तर आता आपण सुरुवात करू. पहिल्यांदा ह्या मोती घेऊन आपण या रंगात पोपटी जो रंग आहे त्याच्यात आपण ओवून घेणार आहे. तर आधी आपण या पोपटी रंगाच्या स्लिप not करा, एक चेन करा आणि आता या दोऱ्यामध्ये आपल्याला हा मोती ओवून घ्यायचा आहे मोठा. तर मी बारीक नंबरची सुई घेतली आणि त्याच्यात मोती घातला आणि वेढे घेऊन हा दोरा त्यातून पास केला. पुन्हा आपली नेहमीची one point seven five M एमची सुई घेतली, दोरा ओढून बरोबर जेवढ्या लांबीचा पाहिजे तेवढा करून घ्या. मोत्याच्या दृष्टीने मोठा मोती असेल, जसा तुमचा मोती मोठा घ्या, शक्यतोवर जेवढा मोती असेल त्याप्रमाणे घ्या. एक चेन करून मोती फिक्स करा. आता चार पाच चेन करा, one two three four five. आणि या मोत्याच्या दुसऱ्या बाजूनी जो एक चेन केली होती जी आपण, त्याच्यामध्ये आपण याला स्लिप स्टिचनी जोडू.
परत पाच चेन करू, one two three four five आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा मण्याच्या स्लिप स्टिचने जोडू. घट्ट करा, मोती फिक्स करायला एक चेन केली होती ना त्यात, तर त्यात आपण परत याला स्लिप स्टिचने जोडलं. म्हणजे आता मोत्याच्या दोन्ही बाजूनी असं हिरवा पाच पाच चेनचा पाच पाच चेनची स्पेस झाली तयार. आता या पाच चेनच्या स्पेसमध्ये घेऊ आपण आपला टाका पुढच्या स्लिप स्टिच करून. इथे आता तुम्हाला फोर डी सी टॉक करायचा आहे, म्हणजे चार डबल क्रोशे एकत्र, पॉपकॉर्न त्याचा एकत्र नाही. तर पहिला डबल क्रोशे म्हणून तीन चेन केल्या, double crochet four two three four, चार डबल क्रोशे केले. सुई काढा त्यातून, चौथ्या डबल क्रोशेतून पहिल्या डबल क्रोशेच्या टाक्यात घाला आणि हा वर्किंग लूप त्यातून पास करा. म्हणजे हा झाला पॉपकॉर्न. याला म्हणू आपण फोर डी सी पॉपकॉर्न किंवा चार डबल क्रोशेंचा पॉपकॉर्न. नंतर तीन टाके करा, तीन चेन करा, वन टू थ्री आणि पुन्हा त्यातच एक आणखीन four D C popcorn, four double crochet four, one two three four, चार डबल क्रोशे केले. सुई काढून घेतली टाक्यातून, पहिल्या डबल क्रोशेच्या टाक्यात सुई घातली आणि हे वर्किंग लूप त्यातून पास केलं. म्हणजे हा झाला फोर डबल क्रोशे पॉपकॉर्न. पुन्हा तीन चेन, वन टू थ्री, आणखीन परत तसाच फोर डबल क्रोशे पॉपकॉर्न या गॅपमध्ये असं आणखीन दोनदा करायचं आहे आपल्याला, दोनदा four double crochet popcorn chain three. तीन डबल क्रोशे केले आहेत आपण, तीनदा पॉपकॉर्न केले आहेत. आता चौथा पॉपकॉर्न इथे करू परत त्याच गॅपमध्ये, पाच चेनच्या गॅपमध्ये आपण चार वेळा पॉपकॉर्न करत आहेत चार डबल क्रोशेचे. बघा या साईडला आपण चार पॉपकॉर्न केले, आता दुसऱ्या साईडला सुद्धा चार पॉपकॉर्न करायचे आहे. दुसऱ्या बाजूनी पण पाच चेनची स्पेस आहे. आता तीन चेन केले या मी मधल्या या पाच चेनच्या गॅपमध्ये आता चार डबल क्रोशे करणार. डबल क्रोशे वन, त्याच गॅपमध्ये डबल क्रोशे टू, थ्री, four, चार डबल क्रोशे करायचे. टाका काढून घ्यायचा त्यातून, टाका नाही सॉरी सुई काढून घ्यायची चार डबल क्रोशे झाल्यावर सुई काढली, पहिल्या टाक्यात घातली आणि वर्किंग लूप त्यातून पास केला. हा झाला एक पॉपकॉर्न. सरकवून घ्यायचं इकडे जरा. तीन चेन, वन टू थ्री आणि परत असेच आणखीन तीन पॉपकॉर्न करा. एकूण आठ होतील, चार या बाजूनी चार या बाजूनी. आठ वेळा झाले आपले पॉपकॉर्न, चार या बाजूनी चार या पाच चेनच्या गॅपमध्ये. पहिल्या पॉप तीन चेन झाल्यानंतर की पाय पहिल्या पॉपकॉर्नशी स्लिप स्टिचनी आपण जोडणार आहे. दोरा कापून घ्या. हा पुढचा राऊंड आपण तो जो हिरवा रंग आहे डार्क त्यांनी करणार आहे. आता दुसरा राऊंड ज्यांनी करायचा आहे त्यात मी थोडे मोती होऊन घेतले आहे पंचवीस तीस, म्हणजे आपल्याला कुठे मध्ये घालायचे असतील तर घालता येतील. तर स्लिप not करा याची आणि ही जे तीन चेनची गॅप केली आहे आपण त्याच्यात आपण हा दोरा जोडून घेऊ. कोणत्याही एका गॅपमध्ये तीन चेनच्या डार्क हिरवा रंग जोडून घेतला. एक चेन केली, इकडे सरकवून घेतलं. आता प्रत्येक तीन चेनच्या गॅपमध्ये चार चार सिंगल क्रोशे करून घ्या. दोन तीन चार, one single crochet four in each gap, <clears throat> two three four. दोन ह्याच्यात केले आपण. <clears throat> असे प्रत्येक गॅपमध्ये चार चार सिंगल क्रोशे करा. ही सिंगल क्रोशेची ओळ पूर्ण झाली आपली. <clears throat> आता पहिल्या सिंगल क्रोशेची स्लिप स्टिचनी जोडून घेऊ आपण. आता पुढच्या राऊंडला आपण मोती घालणार आहे. आता हे बत्तीस टाके आहे एकूण, म्हणजे आपण प्रत्येक गटात चार चार केले ना, आठ गॅप्स होते तीन चेनच्या, त्यामुळे बत्तीस टाके येतात हे. तर आपण या बत्तीसपैकी सोळा सतरा टाके विणणार आहे. आठ एका बाजूला विणा, मग मधला भाग करू आपण आणि मग दुसऱ्या बाजूला आठ, असं करणार आहे आपण. तर आता पहिली सुरुवात कशी करायची पहा. पहिला एक डबल क्रोशे करायचा आहे. तर पहिला डबल क्रोशे म्हणून आपण तीन चेन केल्या, एक मोती सरकवायचा, एक चेन करायची, घट्ट करून घ्या आणि पुढच्या टाक्यात पुन्हा डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक मोती सरकवायचा, एक चेन करायची, पुन्हा एक डबल क्रोशे, परत एक मोती सरकवायचा, एक चेन करायची आणि पुढच्या टाक्यात परत डबल क्रोशे.
असं तर असं आपल्याला आठ मोती घालून घ्यायचे. तीन घातलेत मी, आता आणखीन एक दाखवते तुम्हाला. एक मोती सरकवायचा, मोती धरून ठेवा हातात, एक चेन करायची आणि मग पुढच्या टाक्यामध्ये डबल क्रोशे करायचे. तर असे हे मोती बरोबर असे आतमध्ये येतील. तर असे चार झाले, मी आठ करते पूर्ण. बघा असे आठ मोती आपण घातले. एक मोती सर, एक डबल क्रोशे, एक मोती, एक चेन, पुढच्या टाक्यात डबल क्रोशे. तर आता असे आठ मोती झाल्यावर आपण जो डबल क्रोशे केला आहे इथे आपण एक न घालता तीन मोती करू. तीन मोती सरकवू, सेंटर आहे हा कारण, आणि परत एक चेन करून ते घट्ट केलं आणि परत पुढच्या टाक्यात एक सिंग डबल क्रोशे केला. फक्त बदल काय केला इथे की एकच्या ऐवजी तीन मोती केले ॲड, असं दिसेल. आता परत एक डबल क्रोशे, एक मोती, एक चेन, परत पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, असं आठ वेळा कर. एक मोती सरकवला, एक चेन केली, आता पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे, पुन्हा एक मोती सरकवा, असं आठ वेळा करून घ्या. जसं इकडे आठ वेळा आलं तसं तिकडेही आठ वेळा येईल. बघा इतकं सुंदर दिसत आहे आपलं हे मोती घातल्यावर. आता आपण इथे काय करणार आहे, चेन करा साधारण इतकी लांबी होईस तर आपण एक पंचवीस तीस चेन करू. दोन तीन चार पाच. बघा आपण या वीस चेन मी करून घेतल्या आहे. तर वीस चेन केल्यावर आपलं इतकी लांब झालेलं आहे. आणखीन वीस चेन करून आपण त्याला इथे जोडणार आहे. तर वीस चेन करते मी आणि या मण्याच्या पाठीमागच्या साईडला जोडून घेऊ. चाळीस चेन करून घेतल्या आहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, वीस अशा आणि वीस इकडे कशा. आता याला पहिल्या टाक्याशी आपण सिंगल क्रोशेने जोडून घेऊ, मण्याच्या बॅक साईडला येईल असं, म्हणजे दोन्ही धागे घेऊन मणी समोर आला पाहिजे. सिंगल क्रोशेने जोडून घेतला. आता काय करणार आपण, एक चेन आणि स्लिप स्टिच, हे डबल क्रोशे जे आहेत त्या डबल क्रोशेच्या टाक्यात स्लिप स्टिच करायची. पुन्हा एक चेन, डबल क्रोशेच्या टाक्यात स्लिप स्टिच, मध्ये एक चेन आहे तशी आपणही एक चेन करायची. आपण तुम्हाला आठवत असेल मण्यानंतर एक चेन केली होती, तसे आत्ताही आपण एक चेन करत आहे आणि डबल क्रोशेचा जो टाका आहे त्यावर स्लिप स्टिच करत आहे. Chain one, slip stitch one on double crochet stitch, chain one, slip stitch one on double crochet stitch, असं येईल आपलं. म्हणजे त्यामुळे हे मणी फिक्स राहतील. आठ वेळा करा. सेंटरला आलो की एक चेन केली, मग या शेवटच्या टाक्यात पुन्हा सिंगल क्रोशे करून घेऊ स्लिप स्टिचच्या ऐवजी. तसंही ते दिसणार नाही कारण तीन मणी आहेत इथे. मग परत एक चेन स्लिप स्टिच डबल क्रोशेच्या टाक्यात, असं चालू ठेवा. Chain one, slip stitch one, slip stitch in double crochet stitch.
हं. तर असं आठ वेळा करा, परत एकदा केलं मी. Chain one slip stitch one हा राऊंड झाला आहे आपला आणि इतकं सुंदर दिसत आहे आता. आता आपण वाटलं तर तुम्ही या सगळ्या याच्यावर पुन्हा एक एक स्लिप स्टिच करू शकता किंवा सरळ हे इथे बंद करून घेऊ शकता, कारण पुरेसं झालेलं आहे. आता हे फक्त याला लटकन लावले की आपलं तयार होईल पूर्ण. आता जर तुम्हाला हा बेल्ट अजून पक्का हवा असेल तर तुम्ही यातसुद्धा एक एक स्लिप स्टिच किंवा सिंगल क्रोशे असं करू शकता. तर मला वाटतं मी सुद्धा एक एक स्लिप स्टिच करूनच घेते, म्हणजे तो आणखीन पक्का राहील, त्याला जाडपणा येईल जरा. Slip stitch in every chain of the belt निम्म्यापर्यंत करा आणि मग तिथे आपण एक हुक करू छोटंसं. प्रत्येक टाक्यात एक एक स्लिप स्टिच. निम्मे झाले आहेत हे माझे वीस स्लिप स्टिच झाल्या करून. आता परत आपण काय करू, इथे छोटीशी एक चेन करून घेऊ, लूप करू एक सहा चेनचं, फोर फाईव्ह सिक्स, आणि मग परत त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिचनी बंद करू. हे लूप आपण ते खास अडकवायसाठी करत आहे कीज. परत पुढच्या स्लिप स्टिच करा वीस. बाहेरचं लूप झाला आहे आपण. आता आपण काय करू, तीन चेन करून याला इथे खाली जॉईन करा आणि एक छोटं लूप आतमध्ये करणार आहे आपण. तर आपण थोडं रॉंग साईडने करू हे. वन टू थ्री, तीन चेन केल्या मी आणि या पहिल्या टाक्याशी म्हणजे सिंगल क्रोशे जो होता त्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. तीन चेन करून आपण इथे जोडलं जसं मी तुम्हाला दाखवलं. आता या अठरा चेन केल्या मी आणि इथे मध्यभागी पुन्हा जोडून जिथे लूप केला ना आपण त्या मध्यभागी परत जोडू आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा अठरा चेन करू. One two three four five अशा अठरा चेन करा आणि त्या इथे जोडून घ्या या आतल्या रिंगला. एक बाहेरून बेल्ट आला, एक आतून येईल. तर अठरा चेन करते मी आणि इथे या भागात म्हणजे टोकाला हिरव्याच्या फिक्या हिरव्याच्या जवळ तिथे जोडून घेऊ सिंगल क्रोशे. अठरा चेन करून झाल्या माझ्या आणि आपण याला इथे स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. स्लिप स्टिचनी जोडा किंवा पूर्ण करून गाठ मारून तिथे टॅपॅसी निडलनी जोडलं तरी बघा असं आपण टॅपॅसी निडलनीच मी जोडलं इथे शेवटी. म्हणजे काय होईल, टॅपॅसी निडलनी केलं की आपल्याला त्याची लेंथ कमी जास्त करता येईल.
जेवढं पाहिजे तेवढं मग एखादी चेन आत घेतली तरी चालेल आणि चेन या सरळ राहतील असंही पाहता येईल. तर असं पूर्ण करून मी इथे गाठ मारून घेते. हे दोन्ही दोरे हाईड करून घेते. बघा हे सुंदर लट आपलं छल्ला तयार झाला आहे. आता मी काय करणार, हे असे मोती घालणार आहे फक्त सात आठ सात आठ आणि तीन वेगवेगळ्या हाईटचे करून मधला मोठा आणि आजूबाजूचा छोटा असे तीन लटकन याला हे तीन मोत्यांचं जे शेवटचं केलं ना आपण लूप, त्याच्यामध्ये आपण हे सगळे तिन्ही छल्ले आपलं तिन्ही लटकन अटकवणार आहे. हा खूप सुंदर असा छल्ला तयार झाला आहे आपला. पण थोडंसं मध्ये झोल येत होता, म्हणजे हे फूल असं वाकून जायचं, म्हणून मी मध्येसुद्धा मोती लावायचं ठरवलं. तर आपल्या उंचीप्रमाणे जसे तुम्हाला आवश्यक असेल तेवढे मोती लावा मध्ये आणि इकडे सुद्धा गाठ मारून घेऊ आपण, म्हणजे त्यालाही आधार राहील, मधल्या फुलाला सपोर्ट. तर असा हा खूप सुंदर दिसतोय छल्ला. मी तो दोरा हाईड करते आणि मग दाखवते. बघा हा खूप सुंदर असा छल्ला तयार झाला आहे आणि मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हा करायला. अतिशय सुंदर दिसतो. कोणत्याही मॅचिंग तुम्ही हल्दी फंक्शन ज्वेलरी सेटमध्ये सुद्धा करू शकता. पण काय होतं, कंबरपट्टा केला की मग छल्ल्याचं काही महत्त्व नसतं, त्यामुळे एक तर कंबरपट्टा करा, शॉर्टमध्ये करायचं असेल तर हा छल्ला करा, कारण कंबरपट्टा मोठा येतो करायला, मोठा पडतो करायला. त्यामुळे असं सुंदर छल्ला करून तुम्हाला नक्कीच ह्या सेटमधला हा एक पार्ट खूप आवडला असेल. आवडला असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.